तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही नाही मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत येत होते ना जरा पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर राज ठाकरेंचं काही दिवसा अगोदर एक भाषण व्हायरल झालं होतं त्या भाषणामध्ये राज ठाकरे म्हणाले होते मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही त्याच्यानंतर मात्र वातावरण चांगलंच चिघळलं होतं परंतु त्यानंतर राज ठाकरे म्हणाले मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही म्हणजेच की ते आरक्षण पास होणं शक्य नाही असं ते म्हणाले होते परंतु मराठा आंदोलक राज ठाकरेंना याच्याबद्दल विचारण्यासाठी थेट त्यांच्या घरी गेले तेथे मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंना बरेचसे प्रश्न विचारले तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करत नाही तुम्ही आमच्या आरक्षणाबद्दल काही बोलत नाही तुम्ही मराठा समाजाला पाठिंबा दिला पाहिजे ना ते मराठा आंदोलक राज ठाकरेशी बोलले त्यावरती राज ठाकरे म्हणले मी तुम्हाला सर्वांना अगोदरच सांगितलं आहे जारांगे पाटीलांना देखील अगोदरच सांगितलं आहे हे आरक्षण पास होणं शक्य नाही आणि राहिला प्रश्न मी मराठ्यांना सपोर्ट करत नाही असं कोण म्हणाल अख्खा महाराष्ट्र माझा आहे आणि महाराष्ट्रामध्ये मी प्रत्येक मराठी माणसाला सपोर्ट करतो पहा राज ठाकरे आणि मराठा आंदोलकांचा व्हायरल झालेला व्हिडिओ आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं आहे भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी कुणी ट्रेनिंग करत नाही मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्री साहेब दिलं झालं म्हणून काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते ना ना केलं मी तुम्हाला आम्ही नाही मान्य त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धारंजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बोचतील आणि पाठवून देतील मग त्यांना मराठा समाजाला मी लोकसेखेला दाखवून दिले म्हणूनच या दाखवून दिले या सगळ्या आमची इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते आहे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी आ... जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा मा, महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चारांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते

सांगतो काय बोलायचं काय बोलायचं अडचण सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठल्याही सरकार जी द्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजा राहो आणि ठामपणानं राहू आमची एवढीच मुंबई आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे की परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती आहे सगळं माहिती ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे प्रश्न प्रश्न आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं बुसणार आणि असं बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा <laughs> ज्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना होणार असं त्यांना वाटतं वाटत ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला ला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काहीही लागणार नाहीये ना हाताला काय लागणार ते उदास सभेच्या नवुन नुके मध्ये टाकून शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात तर निघतो तो काढू आपण आजपर्यंत काय झालं नसलं साहेब आमचं एवढंच बघा बाळा समजा समज तुम्ही विचारलणार ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोडल्यावर सांगणार शेवट नाही मला इतलाच तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणेघेणे नाही माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला असं का मराठा सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा एक प्रश्न आहे स्पष्ट मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल